Aparna किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरच्या घरी स्वस्त आणि मस्त अशी प्रोटीन powder दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला हे लागणार आहेत बदाम, ही मगज बी आहे म्हणजे भोपळ्याचं बी, थोडेसे काजू, मखाने, ही खडीसाखर, हे आहे खारकेची पावडर, हे आपले चणे आहेत भाजलेले, आपण जे काबुली चणे खातो ते, आणि शेंगदाणे. हे सर्व थोडे थोडे एकदम भाजून घेऊन ह्याची मस्त powder बनवायची. हे आता आपले मखाने भाजून झालेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे भाजायचे. हे सगळं एक एक करून आपण भाजून घ्यायचं आहे. मुलं हल्ली फास्ट फूड खातात आणि घरातलं काही खायला बघत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या अंगात कॅल्शियमची कमतरता भरपूर असते. पाय दुखतात सांगतात, हात दुखतात. त्यासाठी ही जर तुम्ही powder बनवून ठेवला तर दुधामध्ये एक चमचा टाकला तर भरपूर हाय प्रोटीन्स पण मिळेल, कॅल्शियम पण मिळेल. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून ठेवा. ही डब्यात भरून चांगली महिनाभर पण राहू शकते. किंवा घरात वयस्कर माणसं असतील तर त्यांना चणे शेंगदाणे खाऊ शकत नाही, मग त्यासाठी ही एकदम परफेक्ट powder आहे. हे आता आपलं सर्व भाजून गार झालेलं आहे. आता ह्यामध्ये ही खारीक पूड आणि ही आपली मिश्री किंवा आपण खडी साखर म्हणतो, ही आपण घालून आता सर्व मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. ही झाली आपली प्रोटीन्स powder तयार. ही झाली आपली घरच्या घरी प्रोटीन powder तयार. आपण नक्की करून बघा आणि कमेंट्स करायला आणि शेअर करायला विसरू नका.